नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मनपात लोकसेवा सेवा हक्क दिवस साजरा. सेवा हक्क कायद्याला दहा वर्ष पूर्ण. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी सर्वांना दिली लोकसेवा आणि हक्क शपथ. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका आता चाळीस ऑनलाईन सेवा देते आहे. घरपट्टी बिल भरणं, पाणीपट्टी बिल भरणं, नवीन पाणी कनेक्शन, बांधकाम परवान्यासह अनेक सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांनी याचा लाभ अवश्य घ्यावा. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भारतीय प्रशासन सेवा. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका कार्यालयात से लोकसेवा हक्क दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालय येथे आयोजित कार्यक्रमात सत्यम गांधी, आयुक्त, भारतीय प्रशासन सेवा यांनी महापालिका अधिकारी कर्मचारी यांना लोकसेवा आणि हक्क याची शपथ दिली. महाराष्ट्र शासनाने नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध लोकसेवा हक्क कायद्याला आज दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. आज महापालिकेच्या सांगली, मिरज, कुपवाड कार्यालयात नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा हक्क याबाबतची शपथ घेण्यात आली. महापालिका मुख्यालयात सुद्धा आयुक्त सत्यम गांधी यांनी सगळ्यांनी सेवा हक्क याबाबतची शपथ दिली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, विजया यादव, वैभव साबळे, स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, धनंजय जाधव, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, लेखा विभागाचे संगय्या मठद आदींसह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.